ayodhyaचं काम माझ्या पुढे आलं होतं. आणखी आम्ही 3 महिने ayodhyaच्या कामावर आम्ही विचार करत होतो. म्हणजे शेकडो वर्ष ज्याला कोणी सोल्युशन मानलं नाही ते काम आमच्या पुढे आलं होतं. आणि त्यावेळेला एक असं झालं ते काम चालूच असताना की ह्याच्यात मार्ग कसा शोधायचा, आम्हाला कोणालाही माहिती नव्हतं ह्याच्यात मार्ग कसा शोधता येईल. त्यावेळेला मी आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनात माझी जी पूजा करतो तेव्हा मी देवांच्या पुढे, भगवंतांच्या पुढे मी बसतो तिथे आणि मी त्यांना सांगितलं ह्याच्यात मार्ग तुम्हीच शोधून द्या. आणि आपला जर का विश्वास असेल, आपली आस्था असेल तर मार्ग आपल्याला नेहमी देव शोधून देतो.
भारताचे माजी सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड साहेबांनी मागील 4 दिवसापूर्वी बीबीसी ह्या आंतरराष्ट्रीय वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि बीबीसीचे जे स्टीफन सॅकूर आहेत त्यांनी मुलाखत घेताना चंद्रचूड साहेबांना प्रश्न विचारला की राम मंदिर प्रश्ना अगोदर तुम्ही देवापुढे बसला होता, प्रार्थना केली अशी चर्चा झाली, तर याबाबत सदर प्रश्नाला उत्तर देताना चंद्रचूड साहेबांनी स्पष्ट नकार दिला आणि हे सोशल मीडियातून आलं आणि तुम्ही बोलताय असं ते स्पष्टपणे बोलले. तर याबाबत मला असं बोलायचंय की मी चंद्रचूड साहेबांच्याच मूळ गावचा कनेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील नागरिक आहे आणि दिनांक 20 ऑक्टोबर 2024 रोजी साहेब पदावर असताना त्यांच्या गावी आले होते आणि सदर गावी जाहीर सभेमध्ये त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की ayodhyaचा प्रश्न आमच्यासमोर आला तेव्हा आम्हाला काही सुचत नव्हतं आणि मी रोजची पूजा अर्चा करत असताना देवापुढे बसलो आणि देवाला सांगितलं की तू मार्ग शोध, आणि हे ते स्पष्टपणे बोलले होते. आणि त्यावेळेच्या आमच्या भागातील वर्तमानपत्रामध्ये मग पुढारी असेल, प्रभात असेल, सकाळ असेल, सर्व वर्तमानपत्रामध्ये ती हेडलाईनच आली होती की अयोध्या निकालापूर्वी देवापुढे बसतो चंद्रचूड साहेब. आणि असं असताना अचानक 4 महिन्यानंतर चंद्रचूड साहेब म्हणतात की मी बोललोच नाही. आणि मग मला या माध्यमातून सांगायचंय की माझ्याकडे चंद्रचूड साहेबांच्या भाषणाचा व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ पाहून चंद्रचूड साहेबांनी सांगावं की हा व्हिडिओ माझा नाही आणि ती मी बोललोच नाही, आणि किंवा तो जर व्हिडिओ त्यांनी मान्य केला की तो माझाच आहे तर त्यांनी देशाला सांगावं की मी अयोध्या निकालापूर्वी देवापुढे बसलो होतो हे सत्य आहे, बीबीसीला दिलेल्या मुलाखतीमध्ये जे मी उत्तर दिले ते चुकीचं आहे, एवढीच माझी नम्र मागणी त्यांच्या.